नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी, विषय परिसर अभ्यास, भाग 1, प्रकरण 23वे, संसर्गजन्य रोग आणि रोगप्रतिबंध. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास संपूर्ण स्वाध्याय उपक्रम गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न अभ्यासून हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, काय करावे बरे? त्यामध्ये अ आहे, खूप भूक लागली आहे परंतु अन्नपदार्थ उघड्यावर ठेवलेले आहेत, तर काय कराल? उत्तर, जर खूप भूक लागली तरी उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नयेत, कारण उघड्यावरील अन्नपदार्थांवर आरोग्यास हानिकारक रोगजंतू असण्याचे प्रमाण अधिक असते. जर असे उघड्यावरील अन्नपदार्थ खाल्ले तर आपण आजारी पडू शकतो, म्हणून उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ खाऊ नयेत. त्याऐवजी चणे, शेंगदाणे असे पदार्थ खावेत. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, जरा डोके चालवा. त्यावर आधारित प्रश्न आहे, डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करणे, पाणी साचू न देणे यापैकी अधिक चांगला उपाय कोणता आणि का? उत्तर, पाणी साचू न देणे हा अधिक चांगला उपाय आहे, कारण कीटकनाशकांची फवारणी केली तर कीटकनाशकांमध्ये असणारी घातक द्रव्ये पाण्यात मिसळून असे पाणी पाण्याच्या इतर स्रोतात मिसळल्याने पाण्याचे प्रदूषण होईल, आरोग्यास अपाय होईल. म्हणून डासांची पैदास रोखण्यासाठी पाणी साचू न देणे हा महत्त्वपूर्ण उपाय आहे. अशा पद्धतीने प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, संसर्गजन्य रोग म्हणजे काय? उत्तर, ज्या रोगाची लागण एखाद्याच्या संपर्काने दुसऱ्याला होऊ शकते अशा रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. आ आहे, रोगप्रसाराची माध्यमे कोणती आहेत? उत्तर, हवा, पाणी, अन्नपदार्थ, कीटक व संपर्क इत्यादी रोगप्रसाराची माध्यमे आहेत. ई आहे, रोगाची साथ येते तेव्हा काय होते? उत्तर, जेव्हा एखाद्या रोगाची साथ येते तेव्हा परिसरातील अनेक लोकांना एकाच वेळी त्या रोगाची लागण होते.
ई आहे, लसीकरण म्हणजे काय? उत्तर, एखाद्या रोगाविरुद्ध लढा देण्यासाठी शरीरामध्ये त्या रोगाचा प्रतिकार करण्यासाठी शरीरात प्रतिकारशक्ती तयार व्हावी यासाठी जी लस दिली जाते त्याला लसीकरण असे म्हणतात. लस इंजेक्शन अथवा तोंडावाटे दिली जाते. उ आहे, नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसींची यादी करा. उत्तर, घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ इत्यादी. संसर्गजन्य रोग आणि रोगप्रतिबंधक यासाठी ह्या लसी लहान बालकांना दिल्या जातात, हे रोग टाळण्यासाठी. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, पुढील विधाने बरोबर की चूक ते लिहा. त्यामध्ये अ आहे, आतड्याच्या रोगांचा प्रसार हवेतून होतो. उत्तर चूक. आ आहे, काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात. उत्तर चूक. अशा प्रकारे प्रश्न चौथा पूर्ण झाला आहे. प्रश्न पाचवा आहे, पुढे काही रोग दिले आहेत, त्यांचे अन्नातून प्रसार, पाण्यातून प्रसार आणि हवेतून प्रसार असे वर्गीकरण करा. रोगांची नावे आहेत मलेरिया, टायफॉईड, कॉलरा, क्षय, कावीळ, गॅस्ट्रो, हगवण, घटसर्प. आता यामध्ये अन्नातून, पाण्यातून आणि हवेतून कोणकोणत्या रोगाचा प्रसार होतो याचे आपल्याला वर्गीकरण करायचे आहे. तर अन्नातून प्रसार होणारे रोग बघा, गॅस्ट्रो आणि हगवण, पाण्यातून प्रसार कॉलरा, कावीळ आणि हवेतून प्रसार क्षय आणि घटसर्प. अशा पद्धतीने प्रश्न पाचवा पूर्ण झाला आहे. प्रश्न सहावा आहे, कारणे द्या. त्यामध्ये अ आहे, गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. उत्तर, कॉलरा या रोगाचा प्रसार दूषित पाण्यामुळे होतो. कॉलरा रोगाचे रोगजंतू पाण्यात मिसळल्याने या रोगाचा प्रसार सर्वत्र होतो. या रोगाचे जंतू शरीरात जाऊ नयेत, पाणी उकळून प्यावे. पाणी उकळल्याने पाण्यातील कॉलरा रोगाचे रोगजंतू नष्ट होतात, म्हणून गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. आ आहे, परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत. काय कारण आहे? उत्तर, पाण्याच्या डबक्यांमध्ये डासांची पैदास होते. हिवतापाचे रोगजंतू डास चावल्यामुळे रोगी माणसाच्या शरीरातून निरोगी माणसाच्या शरीरात पसरतात. डबकी नसतील तर डासांची पैदास होत नाही. त्यामुळे हिवताप व डेंग्यू यासारख्या आजारांवर नियंत्रण मिळवता येते.
म्हणून परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत. अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा आपण या ठिकाणी व्यवस्थित अभ्यास केला आहे. आता वेळ आहे उपक्रमाची. तर आजचा उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, तुम्ही राहत असलेल्या ठिकाणी आलेली एखाद्या रोगाची साथ याविषयी पुढील मुद्द्यांच्या आधारे माहिती लिहा. मुद्दे आहेत रोगाचे नाव, रोगजंतूचे नाव, प्रसाराचे माध्यम, प्रतिबंध करण्यास केलेले उपाय इत्यादी. उत्तर, आपण उपक्रम चे नाव आहे माझ्या परिसरात आलेली रोगाची साथ. आता आपण कोरोना किंवा कोविड-19 या रोगाविषयी माहिती लिहूया, कारण सर्व परिसरात सर्व भागात आपल्याला ही साथ आपण अनुभवलेली आहे, पाहिलेली आहे. 2-3 वर्षा अगोदर या साथीने आपण ग्रासलेला आहोत. तर प्रस्तावना, माझ्या राहत्या परिसरात 2020 पासून कोरोना किंवा कोविड-19 या संसर्गजन्य रोगाची मोठ्या प्रमाणावर साथ पसरली होती. या रोगामुळे जगभरात अनेक लोक आजारी पडले आणि दैनंदिन जीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. शासन, आरोग्य कर्मचारी व सामान्य नागरिकांनी मिळून या रोगाचा सामना केला. रोगाचे नाव आहे कोरोना किंवा कोविड-19. रोगजंतूचे नाव आहे SARS-CoV-2 corona विषाणू. रोगाचा प्रसार होण्यामागचे किंवा होण्याचे माध्यम आहेत संक्रमित व्यक्तीचा खोकला, शिंकणे किंवा बोलण्यामधून बाहेर पडणारे थेंब, संसर्ग झालेल्या वस्तूंना स्पर्श केल्यानंतर हात तोंडाला लावणे, गर्दीच्या ठिकाणी जवळचा संपर्क, हवेतून एरोसोल काही प्रमाणात प्रसार. रोगाची प्रमुख लक्षणे होती ताप, कोरडा खोकला, घसा दुखणे, श्वास घेण्यास त्रास, थकवा, अंगदुखी, काही रुग्णांमध्ये वास व चव न जाणवणे हे सुद्धा लक्षणं होते. तर रोगप्रतिबंधासाठी केलेली उपाययोजना आहे मास्क वापरणे, हात साबणाने वारंवार धुणे किंवा सॅनिटायझर वापरणे, सामाजिक अंतर ठेवणे, गर्दी टाळणे व लॉकडाऊन पाळणे, कोरोना लस घेणे, आजारी व्यक्तीला विलगीकरणात ठेवणे, त्यालाच आपण क्वारंटाईन हा शब्द वापरत होतो. तसेच शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करणे हे आहेत या रोगप्रतिबंधासाठी केलेली उपाययोजना. परिसरातील अनुभव बघा. माझ्या परिसरात सुरुवातीला लोकांमध्ये भीतीचे वातावरण होते. शाळा, बाजारपेठा व कार्यालये बंद होती. आरोग्य कर्मचारी घरोघरी तपासणी करत होते. हळूहळू लोकांनी नियम पाळल्यामुळे आणि लसीकरणामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. निष्कर्ष, कोरोना रोगाने आपल्याला स्वच्छता, शिस्त व सामाजिक जबाबदारीचे महत्त्व शिकवले. वेळेवर उपाययोजना आणि लोकांचे सहकार्य यामुळेच या रोगावर मात करणे शक्य झाले.
समारोप. कोरोनासारख्या साथीच्या रोगांपासून बचाव करण्यासाठी आपण नेहमी स्वच्छता पाळली पाहिजे, आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि वैज्ञानिक माहितीवर विश्वास ठेवला पाहिजे. प्रतिबंध हाच उपचार हे लक्षात ठेवून आपण निरोगी जीवन जगू शकतो. अशा प्रकारे उपक्रम यामध्ये दिलेला प्रश्न आपण या ठिकाणी सविस्तर अभ्यासला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, रोगाचा प्रसार कोणकोणत्या पद्धतीने होतो? आणि दुसरा प्रश्न आहे, तुमचे डोळे आले असता तुम्ही शाळेत का जाऊ नये? या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. अशा प्रकारे वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 23वे संसर्गजन्य रोग आणि रोगप्रतिबंध या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.